नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमचं नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आपण खूप दिवसातून व्हिडिओ बनवतो आहे, कारण माझी तब्येत ठीक नसल्यामुळे जरा छोटंसं ऑपरेशन होतं, त्याच्यामुळे हा एवढा कालावधी गेला. तर आज बऱ्यापैकी कवर झाले, हिंडाय फिरायला लागले. तर आज म्हटलं बनवूया ब्लॉग आणि शेअर करूया तुमच्याबरोबर. तर चला, आजचं काय रोजचं रुटीन बघा, जास्त काय रानातील कामे छोटे मोठे हे बरोबर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला बघूया रानातील कामे. तर मैत्रिणी, ही बघा आमची जोडी, खिलारी जोडी बघा कसे उन्हाला बसले. थंडीतील कवळं ऊन हे अंगावर पडल्यावर खूप भारी वाटतं बघा. हे बघा ऊन, कवळं कवळं ऊन पडलेलं आहे. हे बघा ओढ्याचं पाणीसुद्धा आता आटायला लागलेलं आहे, थोडं पाणी आहे ओढ्याला. हा बघा परिसर, ही बघा चिंचेचं झाड, भरपूर चिंच आहे लागलेत बघा ह्याला. आमचे हे रानात मका आणि ज्वारी पेरलेली आहे, त्याचा वाफ वडतात. आपण तिकडे जाऊया. हे सासूबाई भांडी घासायला आलेत. रात्रभर थंडी, एवढी थंडी आहे की सकाळी कधी ऊन पडतंय आणि कधी उन्हात जाऊन उभं राहते असं होतंय बघा. तुमच्याकडे किती थंडी आहे ते कमेंट करून सांगा. आम्ही रानातली वस्ती असल्यामुळे आमच्याकडे खूप थंडी आहे. हे बघा वाफं वडायचे चाललेत. हे बघा वाफं वडायचे चाललेत. आपण जाऊया त्यांच्याकडे. त्यांना विचारूया कशासाठी हे वाफं वरंबे करतायत ते. होय हो. ही बघा मणी आमची. कसं हळू पावलानं बघा घरात निघाले दूध प्यायला. हा बघा आमच्या घराच्या भोवतीचा परिसर.
गुलाबाला बघा फुलं आलेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत बघा. हे बघा मैत्रिणींनो, हे बानोचे पिल्ले बघा आमच्या. आता बानोची डिलिव्हरी होऊन एक महिना झालाय बघा. हे बघा 3 पिल्लं, 4 झालेली, एक पिल्लू आ
कशी पेटे तिची फोटो काढते.
नाही. हे बघा मैत्रिणींनो, सकाळच्या पारी मामांनी हरभरा दारात धरले बघा. हरभरा भिजवण्यासाठी. हरभरा लावून आता खूप दिवस झाले, आता 8 दिवस झाले त्याला पाणी देऊन. आता परत पाणी द्यायचं म्हणजे हा बऱ्यापैकी फुलात येईल. हे बघा हरभरा लावलेला कसा उगवलाय जोमात. थंडीच्या दिवसात जेवढी थंडी असेल एवढा हरभऱ्याला चांगली फूट असते, घाटे पण भरपूर लागतात बघा. हे झाले बघा 4-5 वाफे सारे ह्याचे हरभऱ्याचे. आणि हे बघा कांदा राहिलेल्या वावरात कांदा केलाय बघा. हे कांदा उगवून आलाय कसा बऱ्यापैकी. आणि कांद्यातच बघा हे कांद्याच्या बुडक्या, जे कांद्याचं बी येतं आपल्याला लावण्यासाठी त्याच्या बुडक्या लावल्यात ह्याला. मग ह्या बुडक्यांना कांद्याचा असं गोंडे येतात आणि गोंड्यांना बी असतं गोंड्यांमध्ये, ते लावलेत बघा. आणखीन ह्या भुंड्यामध्ये लसूण लावलाय बघा. लसूण पण चांगला उगवून आला एकसारखा बघा. बघा कडेनं दोन्ही मुंड्यांच्या कडेने लावलेला ते लसूण आहे आणि वाफ्यात कांदा आहे बघा. आत्यांचे बघा सकाळच्या लगबग चालले. पाच मेथी लावाय आणली, मिरच्या पिकलेल्या मिरच्या तोडते ते. मामा पुढं भिजवत आहेत, आत्या मागं मेथी लावतात आणि मिरच्या तोडतात बघा. सकाळची पारी जी कामं होतात ते दुपारची होत नाहीत बघा.
रोज इंजेक्शन आणतो.
होय ना?
आल्या का ती काय गारठा फिरता म्हणते ती इंजेक्शन आणते.
अहो मला बी चांगली 10-12 इंजेक्शन केली की.
वाईट होईल केलं का नाही? त्याला बोललं का ना, आल्या का दमान इंजेक्शन इंजेक्शन आलाच कशाला, तुला का बोलवायचं?
<laughs> काय करायचं?
काय बोलाय तुला, काय बोलवायचं तुम्हाला?
नाही.